मूलभूत समस्यांचे निराकरण न केल्यास महिला टाकणार विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार. प्रभाग क्रमांक 66 वल्लभनगर 2 अमरावती येथील महिला आक्रमक. स्थानिक आमदार आणि मनपा प्रशासनावर महिलांचा रोष. अमरावती येथील प्रभाग क्रमांक 66 अंतर्गत येणाऱ्या वल्लभनगर 2 मधील महिलांनी स्थानिक मूलभूत सोयी सुविधेसाठी एल्गार पुकारला आहे. येथे सांडपाण्याचे व्यवस्थापन नसल्याने सर्व सांडपाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे रोगराई आणि डासांचे प्रमाण वाढले आहे. परिसरात पावसाचे पाणी रिकाम्या प्लॉटमध्ये साचत असल्याने डबक्यांचे प्रमाण वाढले आहे आणि त्यामुळे डासांची उत्पत्ती व रोगराईचे प्रमाण वाढले आहे. तसेच परिसरातील रिकाम्या जागेत गवत व इचुकाटा वाढल्याने छोट्या मुलांना खेळण्याकरिता सदरची जागा धोकादायक असल्याचे महिलांचे म्हणणे आहे.
हे डोबरे साचला आहे आमच्या दारासमोर, लहान लहान लेकरं आहे. आमच्या घरात साप निघते, हे सया निघून राहिल्या, गोमा निघून राहिल्या. याचा खूप त्रास आहे आम्हाला. ते मच्छर खूप आहे.
जमा झालेलं पाणी
आमच्या इकडे नालीवाले नाही आले, नाल्या साफ नाही केल्या.
नाल्या साफ करणारे नाही येत.
एवढा पावसाळा लागला पण आमच्या नाल्या साफ नाही केल्या. हे घाणीचं पाणी जमा झालं, याच्यातून डेंग्यू मलेरिया झालं, तर याला शासन जबाबदार आहे का?
नाली साफ करायला येतच नाहीत ना इकडे.
वल्लभनगर 2 मध्ये घाणीचं साम्राज्य झालं आहे. कोण कोण येणार आहे इकडे पाहायले? इकडे नाल्या साफ करणारे येत नाही, डोबर साफ करणारे येत नाही, कचऱ्याच्या गाड्या फिरत नाही. आम्ही इथं माणसं नाही आहे, जनावरं राहतो का? काहीतरी शासनानं त्याची जबाबदारी घ्यायला हवी. जर आम्हाला डेंग्यू मलेरिया झाला तर त्याची शासन जबाबदारी घेते का? तर हे
प्रभाग क्रमांक 66 बडनेरा मतदारसंघात येत असल्याने येथील स्थानिक आमदार Ravi Rana यांच्यावर येथील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. आमदारांनी लक्ष न दिल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालणार असल्याचे येथील महिलांनी सांगितले.
आमचं म्हणणं हेच आहे बा की हे एवढं मोठं मोठं जे तणनाशक वाढलेलं आहे, याच्यामध्ये मोठे मोठे साप आहे, आमचे लेकरं इथं खेळतात, तर ते तणनाशक मारायला पाहिजे या तणावर, कारण की हे मोठे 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 साप आहे त्याच्यामध्ये. आणि कोणीतरी आता येत्या 2 महिन्यामध्ये निवडणूक आहे, आम्ही याच्यानंतर सगळे महिला मंडळ त्याच्यावर बहिष्कार टाकणार. आम्ही अजिबातही मतदान करणार नाही. जर तुम्ही लोक आमच्याकडे जर तुम्ही लोक आमच्या एरियामध्ये जर येऊनच पाहत नाही तर आम्ही मतदान कोणत्या बेसवर करावं?
कोणाला निवडूनही आणणार नाही. तसंही आम्ही तक्रार करायला गेलोय कुठं, नगरसेविकाकडे म्हणा का आमदारांकडे, सगळ्यांना सोबत घेऊनही गेलो, तरी पण त्यांचं म्हणणं एकच आहे का त्या साईडच्या निवडणूकमध्ये आम्हाला कोणाची वोटिंग भेटलेली नाही आहे, म्हणून ती तिकडची साईड आमचे काहीच कामाची नाही आहे. डायरेक्ट असं असं म्हटलेलं आहे प्रत्येकजण आम्हाला.
आणि प्रत्येकजण आम्हाला एकच बोलते की तो एरिया आमचा नाही, तो एरिया आमचा नाही.
हां, आमचा नाही आहे.
मग आम्ही काय लावारीस आहे का? टॅक्स मागायला कसे येतात?
टॅक्स मागतात, वोटिंगच्या वेळेस हात जोडून येतात. मग त्यावेळेस आम्ही लोक जनता आहे आणि नंतर काय आम्ही काय जनावर होतो का? आमच्यात काही जीव नाही का? आमच्या इकडे लहान लहान लेकरं नाही का? सगळ्यांना त्रास होत नाही का? आमच्या इथं सांडपाण्याचं पूर्ण घरात पाणी येते, मग हां, लाईट नाही राहत, काहीच नाही राहत, कधी पण खांब्यावर लाईट नाही आहे, नाली नाही आहे, काहीच नाही आहे.
आतापर्यंत लाईट नव्हता ना ताई, लाईट नाही खंब्यावर. हा, तिकडे पण खंब्यावर नाही.
आणि हे सगळं पाणी जेव्हा म्हटलं तेव्हा जर आम्ही तिकडे तक्रार करायला गेलं का एकच म्हणणं आहे का नाही हो येतो येतो, आणि कोणीच येऊन पाहत नाही, फक्त वोटिंगच्या वेळेस येतात. पण आता याच्यानंतर जर हे 15 दिवसात म्हणा का 8 दिवसात हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली पाहिजे. जर नाही झाली तर मग कोणीच वोटिंग करणार नाही आहे.
तर आम्ही कोणीच आम्ही वोटिंग करणार नाही.
अमरावती महानगरपालिका प्रशासन कर वसुलीकरिता कर्मचारी पाठवते, परंतु परिसरात कचरा गोळा करणारी घंटागाडी पाठवत नाही किंवा परिसरात येत नसल्याचा आरोप येथील महिलांनी मनपा प्रशासनावर केला आहे. तसेच डासांची फवारणीसुद्धा परिसरात होत नसल्याचे त्यांनी सांगितले.
मला इकडे रस्ता करून द्या, नाही तर काही फक्त थोडं गिट्टी वगैरे टाकली तरी चालते.
लहान लहान लेकरांना शाळेत जाताना किती त्रास होत आहे, मग पाय घसरून लेकरं पडतात, शाळेचे कपडे खराब होतात.
ते आम्ही पक्का रस्ता मागून नाही राहिलो, पण आम्हाला आता सध्या अशी परिस्थिती आहे की आम्ही 4 दिवसापासून बाहेरही नाही निघू शकत. आणि लहान लहान मुलं आहे आमचे, कसे जाणार? शाळेचे मुलं आहे, त्यांना चालायला जागा नाही आहे.
टॅक्स मागायला कसे येतं म्हणा,
आणि तुम्ही टॅक्स मागाल बरोबर येते, बरोबर टॅक्स घेऊन जाता, वोटिंगला येता.
वोटिंगले कसे येतं?
पण इकडं बघत नाही. आम्ही आज 7 वर्ष झाले इथं राहतो, आमचा रस्ता एवढा खराब आहे, आम्हाला 2 महिन्यापासून आम्हाला बाहेरही त्रास आहे. आमची गाडी पडली आहे, आम्हाला गाडी घेऊन बाहेर जाता नाही येत.
आमचं एवढं निवेदन आहे की आमच्या इकडे म्हणजे नाल्या झाल्या पाहिजेत. आमचे लहान लहान मुलं बाळं आहे आणि आमच्या इकडे म्हणजे काय म्हणते, आम्ही गेलो होतो आमदारांच्याकडे, पण आमच्याकडे कोणी म्हणजे येऊन बघितलं नाही. आमची इतकीच इच्छा आहे की कोणी ना कोणी येऊन बघायला पाहिजे बा. आणि आमच्या इकडे नाल्या रोड व्हायला पाहिजे निवडणुकीच्या आधी आणि या 8 दिवसात यायला पाहिजेत, कारण का आम्हाला इतका त्रास आहे खूप.
ते म्हणे या 8 दिवसात या म्हणा.
साप वगैरे खूप, आमचे लहान लहान मुलं बाळं आहे, खूप खेळतात, तर म्हणजे मच्छर वगैरे खूप आहे.
नगरसेवक येत नाही पाहाले, कोणी येत नाही. ठेकेदार लोक तर अजिबात नाल्या साफ नाही करत, कचरा नाही उचलत. पुन्हा रोडवर पाहिलं तर इतका कचरा आहे का म्हणजे 6 महिने एखाद्या वेळेस नाली साफ होते. ते लोक फक्त ठेकेदार लोक फक्त वाट पाहते पावसाळ्याची, पावसाळा केव्हा येते ते नाल्या पाण्यामुळे कसा साफ होते, काहीच नाही, एकदम शून्य. महानगरपालिका म्हणजे पुरे भ्रष्टाचाराची महानगरपालिका आहे. महानगरपालिका धुळमकापात्र अधिकारी कोणता आहे तो कधी या वार्डामध्ये पाहायला येत नाही. फक्त आपापल्या एरिया साफ करते, बाकी काहीच नाही. रविनगर पाहायला चांगला एरिया आहे. इकडे हा काय ग्रामीण आहे का? हे अमरावतीमध्ये येते ना, हे अमरावतीमध्ये येते की अमरावती बाहेर येते सांगा मला. अमरावतीमध्ये येते, काही लोक लक्ष देत, नगरसेवक म्हणजे फक्त येते आणि बस, मी करतो मी करतो, बाकी काहीच करत नाही.
पण आमच्या लाईनीत शेवटपर्यंत येऊन कधी ते ज्या प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करायच्याबद्दल काहीच बोलत नाही. आणि जे रवी राणा साहेब आहेत ते पण एक वेळा त्यांना आम्ही जाऊन तिथं सांगितलं का बा तुम्ही आमच्या इकडे येऊन बघा का काय परिस्थिती आहे काय नाही, तुम्ही साडी वाटप करता, तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करता, पण जे मेन प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह काऊन नाही करत. कारण आमच्या घरात जे त्रास होऊन राहिला, मच्छर जमा होतात, डेंग्यूची प्रॉब्लेम आहे. आता जर एखाद्या बाळाला झाला तर हे तर सगळ्यांनाच होणार आहे ना त्रास. हां, आणि मग तुम्ही ते फक्त आशा वर्करवरच टाकतात. ते आशा वर्कर काय करणार आहे, त्या त्यांचं काम करतात, पण बाकीच्या नाल्या काढायचं काम ते करणार आहे का? बाकीचे काम कोण करणार आहे? कचऱ्याची गाडी येते, एक दिवस येते मग चालली जाते, त्याच्यानंतर 15 दिवस महिनाभर गाडी नाही येत.
आलीच नाहीये, महिना झाले आली नाही.
हां, त्याच्यासाठी आता जे वोटिंगच्या आधी जर, इलेक्शनच्या आधी जर तुम्ही लोक तुम्ही आमची सगळ्यांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असाल तर ठीक, नाही तर नाहीतरी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही एकही वोटिंग करणार नाही.
रस्ता आधी करून द्या ना बाबा.
एकीकडे मनपा प्रशासन डेंग्यू होऊ नये याची खबरदारी घेत असतानाचा आव आणत आहे, मात्र दुसरीकडे ग्राउंड झिरोवर मात्र काहीच उपाययोजना दिसत नसल्याचे या भागात आढळून आले. Bureau report, Krushipradhan TV, Amravati.